मित्रांनो, आजचं मार्केट बघू. आज बघू शकता सेन्सेक्स प्लस आहे, परंतु मार्केट बाजार जरी प्लस असेल तरी पोर्टफोलिओ हा मायनस होता. सेन्सेक्स बघू शकता जवळपास 500 अंकानं प्लस आहे. निफ्टी 50 165 अंकानं प्लस आहे. निफ्टी बँक 558 अंकानं प्लस आहे आणि निफ्टी मिड कॅप 100 हा 186 अंकानं प्लस आहे. परंतु माझा पोर्टफोलिओ हा मायनस होता. तुमचा कसा होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. सेन्सेक्स 499 अंकांनी वधारला आहे. निफ्टी 23,700च्या 750च्या वर बंद झाला आहे. मेटल रियालिटी शेअर आज वाढलेले आहेत. घसरणीचे 5 दिवसानंतर बाजारात वाढ झाली आणि सेन्सेक्स आणि निफ्टी वाढीसह बंद झाले. बँकिंग समभागामध्ये खरेदी झाली तर रियालिटी, FMCG, धातू निर्देशांक वाढीने बंद झाले. ऊर्जा, PSE, तेल आणि वायू समभाग भागात खरेदी झाली. ऑटो आणि फार्मा समभाग मात्र दबावाखाली राहिलेले आहेत. आज आपण ज्या चर्चा करणार आहोत त्याच्या आधी आपण निफ्टीचा चार्ट बघू. निफ्टी बघू शकता 23,753च्या तिथं ट्रेड करत आहे. अजूनही सपोर्ट ब्रेक केलेला नाही. मोठं करून दाखवतो तुम्हाला. इथं बघू शकता कालही त्यांनी सपोर्ट ब्रेक केला नव्हता आणि कालची जी त्याची लो आहे त्याच्यापेक्षा आज निफ्टी वरच आहे, कारण आज तर मार्केट प्लसच आहे. तर उद्या बघायला लागेल निफ्टी ब्रेक करतो का इथून वर फिरतो ते, तर आपल्याला ते उद्याच कळेल. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये सेलो वर्ल्ड 759 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत आहे. सेलो वर्ल्ड म्हणजे आपल्याला माहीतच असेल की सेलोच्या पेन्सिल, पेन ह्याच्यापासून तर आपण प्लास्टिकच्या खुर्च्या असतील, बकेट असतील, मग्गे असतील ह्याच्यामध्ये किंवा टिफिनचे डबे असतील, तर सेलोचं असं बरंच प्रोडक्ट आहे जे की आपल्याला माहीत आहे. तुम्ही इथं बघू शकता स्टेशनरी आहे, मोल्डेड फर्निचर आहे, कन्झ्युमर हाऊसवेअर आहे, रिलेटेड प्रोडक्ट आहेत आणि लीडिंग कंपनी आहे ही भारतातली. 16,765 करोडचं मार्केट कॅप आहे. 49चा PE, ROC 36.3, ROE 44.2, face value 5ची आहे, 23.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि 75% पूर्ण प्रमोटर होल्डिंग आहे. EPS पाहिले तर EPS नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. बघू शकता इथं कधी लिस्ट झाली, डिसेंबर, म्हणजे एक वर्ष झालेलं आहे. इथं बघू शकता डिसेंबर 23ला एक वर्ष झाले. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. हिचे सेल जर पाहिले तर मार्च 2021 पासूनचे 1049 करोडचे सेल्स आहेत. 1300, 1700, 2000, 2030 म्हणजे सेल्स तर वाढत आहेत. नेट प्रॉफिट पाहिले तर 166, 220, 285, 356, 363. प्रॉफिट आणि सेल्स चांगले वाढत आहेत, सतत वाढत असलेले आपण बघितलं आहे. प्रॉफिट आणि सेल्स चांगले आहे. इथंही पैसा बनवू शकते कंपनी जर आपण खरेदी करून टिकून राहिलं तर.
बॅलन्स शीटमध्ये बघू शकता, रिझर्व्ह 1883 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जे 371 करोडचं होतं ते आता 49 करोडवर आलेलं आहे, म्हणजे कंपनीनं कर्ज कमी केलेलं आहे. चार्ट जर बघितला तर बघू शकता, प्रमोटर होल्डिंग पूर्ण 75% आहे. FII जी आहे 3.2% होती, ती आता 7.70% झाली. 12.75% जी DI होती 13.57% झाली. 6% पब्लिक होती ती 3.73%पर्यंत आलेली आहे. म्हणजे FIIनं आणि DIIनं माल उचललेला आहे. चार्ट बघितला तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण सपोर्ट डाऊन ट्रेंड जरूर आहे. इथं बघू शकता, हा resistance, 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 down ट्रेंडमध्ये कंपनी आहे, पण डाऊन ट्रेंडमध्ये सपोर्ट जवळ आहे. आता इथून कंपनी पुन्हा वरच्या रेजिस्टन्सपर्यंत जाऊ शकते. ब्रेकआउट देईल की नाही ते नंतर, परंतु इथून वर फिरू शकते असं दिसतंय. इथं ब्रेकडाऊन झालं होतं, परंतु कंपनी पुन्हा ह्या चॅनलमध्ये आलेली आहे. तर वरून जर डिस्काउंट पाहिलं, तिच्या टॉपपासूनचं इथून जर इथपर्यंत जर डिस्काउंट पाहिलं ते 26%चं डिस्काउंट आहे. म्हणजे गुंतवणुकीला आपण सुरू करू शकतो आणि दैनंदिन वापरामध्ये ज्या वस्तू आपण वापरतो त्याच वस्तू ही कंपनी बनवते. त्याच्यानंतर KNR construction 320 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.75% ही मायनस झालेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 8,985 करोडचं आहे. P 8.22चा आहे. ROC 25.7, ROE 23.7, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे. 122%ची प्रॉफिट ग्रोथ आणि 48.8%ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर आपल्याला 20पासून, इथं बघू शकता, 20पासून EPS हळूहळू 2-4 क्वार्टर्स एका रेंजमध्ये जातात, पुन्हा वाढतात, पुन्हा 2-4 क्वार्टर एका रेंजमध्ये पुन्हा वाढतात. आता हे 2-3च क्वार्टर एका रेंजमध्ये होते आणि आता EPS चांगलेच वाढलेले आहेत. ह्या कंपनीचे जर सेल्स पाहिले तर 765 करोडचे सेल्स आहेत 2013ला, ते आता 5340 करोडपर्यंत आलेत. 49 करोडचं नेट प्रॉफिट 1222 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट दोन्ही इथं आपल्याला चांगले पाहायला मिळतात. गुंतवणूकदाराला 10 वर्षामध्ये 26%चा CAGR बनवला आहे, म्हणजे 10 वर्षात ह्या कंपनीनं पैसे, जो 10 वर्षे टिकला त्याचे 10 पट पैसे बनवलेले आहेत त्यानं जेवढे गुंतवले त्याच्या. 5 वर्षामध्ये 23चा CAGR आहे, 3 वर्षात 4 आणि चालू वर्षामध्ये 25. मग म्हणजे मागच्या 3 वर्षापासून कंपनी ही चालत नाही हे सरळ दिसत आहे, पण प्रॉफिटमध्ये काही प्रॉब्लेम नाही. 3 वर्षाचा 33%चा CAGR आहे, 33%ची ग्रोथ आहे. 5 वर्षात 24%ची ग्रोथ आहे, 10 वर्षात 29%ची ग्रोथ आहे आणि चालू वर्षामध्ये ते 122%ची ग्रोथ आहे. प्रॉफिटमध्ये काही प्रॉब्लेम नाही, कंपनी चाललेली नाही. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह 4105 करोडचं आहे आणि 1400 करोडचं कर्ज कंपनीवर आहे.
चार्ट जर बघितला तर इथं बघू शकता, 2017च्या अगोदरपासून कंपनीनं हा सपोर्ट घेतला होता, तो सपोर्ट इथं घेतलेला आहे. त्याच्यानंतर सपोर्ट वर शिफ्ट झालेले इथं आपल्याला पाहायला मिळते. सपोर्टपासून थोडीशी वर कंपनी आहे, पुन्हा कदाचित सपोर्टवर येऊ शकते. तर हा सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. वरून जर डिस्काउंट पाहिलं तर 23.71, म्हणजे 23 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला कंपनीला हिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत मिळत आहे. म्हणजे गुंतवणुकीला आपण सुरुवात करू शकतो. कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. त्याच्यानंतर SG infra, त्याच क्षेत्रातली ही दुसरी कंपनी, इथं नाव बघू शकता SG infra. आज 2.5% वाढली, 1469वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. 9571 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिलं तर 18.2, ROC 24.1, ROE 24.1, face value 10ची आहे, -4 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 71.8 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं पाहिलं तर हिचेही EPS बघू शकता. 2-4 क्वार्टर एका रेषेत पुन्हा वाढतात, पुन्हा एका रेषेत पुन्हा वाढतात. आता हे 2-4 क्वार्टर झालेले आहेत, कदाचित आता इथून पुढं वाढू शकतात. मिड इन पीच्या बरीच वर वर कंपनी ट्रेड करत आहे. मिड इन पी जर पाहिला तर 10चा मिड इन पी आहे आणि कंपनी जवळपास 18वर ट्रेड करत आहे. हिचे सेल्स बघितले तर आपल्याला सेल्स बघू शकता, 741 करोडचे सेल्स आहेत, ते 5500पर्यंत आलेत. आणि मध्ये जरी पाहिलं तर 1000, 1300, 2000, 22, 26, 37, 46, 53, म्हणजे सेल्स सतत वाढलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता 30, 53, 84, 127, 167, 237, 380 करोड, 493 करोड, 539 करोड आणि 535 करोड. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट हे चांगले वाढत आहेत, सतत वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथं जर पाहिलं आपण तर 5 वर्षात 43 टक्क्याचा CAGR बनवला आहे, 3 वर्षामध्ये 34 टक्क्याचा आणि एका वर्षामध्ये 75 टक्क्याचा CAGR कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघितलं 2625 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज पाहिलं तर 2447 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघू शकता, हा एक you pattern आहे. इथं ब्रेकआउट झाला, तिथंच सपोर्ट घेतला, तिथून कंपनी वर निघाली आणि आता ह्या सपोर्टवर कंपनी वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या सपोर्टून 1200च्या सपोर्टून वर गेली 1455, पुन्हा जर खाली आली 1250च्या आसपास किंवा 1300च्या खाली मिळत असेल तर गुंतवणुकीला संधी होईल. सध्या कंपनी 22 टक्क्याच्या जवळपास 23 टक्क्याच्या डिस्काउंटवर कंपनी मिळत आहे. त्याच्यानंतर पुढची कंपनी काल परवा एक कमेंट आली होती की सर हॅपीएस्ट माइंड विषयी सांगा. तर हॅपीएस्ट माइंड बघू आज 699, जवळपास 700वर कंपनी ट्रेड करत आहे. आज फ्लॅट क्लोजिंग आज झालेली आहे. IT क्षेत्रातली ही चांगली कंपनी आहे. AIमध्ये या कंपनीचं भविष्यामध्ये चांगलं काम राहणार आहे. सध्या बाहेरील परिस्थिती, जसं की ह्या कंपन्याला सगळं बाहेरूनच काम मिळत असते, जसं इंग्लंड, अमेरिका अशा बाहेरच्या देशामध्ये सध्या बाहेरची परिस्थिती चांगल्या नसल्यामुळे ह्या कंपन्यांना सध्या प्रॉब्लेम चालू आहेत. तर हे बाहेरची परिस्थिती जेव्हा एक्सटर्नल इश्यू जेव्हा कमी होतील तेव्हा ह्या कंपन्या अजून चांगलं काम करायला लागतील. मार्केट कॅप 10,642 करोडचा आहे आणि पी जर पाहिला तर 49चा, ROC 21.8, ROE 21.3, face value 2ची आहे, -2 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आणि 44 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग बघू शकता. इथं जर पाहिलं तर EPS कमी व्हायलेत म्हणजे प्रॉफिट प्रॉब्लेम आहे, प्रॉफिट हळूहळू कमी व्हायले. आणि बघितलं तर ह्या जी स्पीड इथं होती ती स्पीड आता इथं राहिली नाही, एका रेंजमध्ये आलेलं आहे. कारण कोविडनंतर सगळ्याच कंपन्या पळाल्या होत्या. ही जेव्हा लिस्ट झाली ऑक्टोबर 20ला तर त्याच्यानंतर ही कंपनी चांगली पळालेली होती, परंतु त्याच्यानंतर हळूहळू प्रॉफिट प्रॉब्लेम व्हायला लागले, कमी यायला लागलं, ह्या पद्धतीनं वाढणं गेलं. म्हणून कंपनीसुद्धा आपल्याला इथं जशी वाढली तशी आता वाढत नाही, आता डाऊन ट्रेंड कंपनीचा चालू आहे. इथं सेल्स बघू शकता, 69 करोडचे सेल्स आहेत मार्च 13ला, ते 1493पर्यंत आलेले आहेत. परंतु इथं बघू शकता 761, 1000 झाले, 1300, आता 1400, म्हणजे इथून 2-3 वर्षामध्ये हे सेल्स तेवढे वाढलेले नाहीत. नेट प्रॉफिट बघू शकतो, इथं नेट प्रॉफिट बघा -47 करोड, इथेही -13 करोड आहे, 4 करोड झालं, 73, 162, 186, 216, 246. आता पुन्हा प्रॉफिटला प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे प्रेशरमध्ये सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळते, तुम्ही इथं बघू शकता. इथं जर पाहिलं तर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला बघू शकता. चालू वर्षामध्ये -6 टक्क्याचे सेल्स, 6 टक्क्याचे सेल्स आहेत, प्रॉफिट ग्रोथ -3 टक्क्याची आहे आणि गुंतवणूकदाराला पैसा 3 वर्षामध्ये -18 टक्क्याचा CAGR आहे, चालू वर्षामध्ये -24 टक्क्याचा CAGR आहे, म्हणजे मागच्या 3 वर्षापासून कंपनीनं पैसे बनवलेले नाहीत. रिझर्व्ह जर पाहिलं तर 1472 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 1176 करोडचं कर्ज आहे. कंपनीवर कर्ज रिझर्व्हच्या थोडंसं कमी जरी असलं तर मागच्या क्वार्टरपासून कर्ज जरा जास्त कंपनीनं घेतलं आहे, जवळपास डबल, 512 करोड होतं तर 1176 करोड कर्ज झालेलं आहे. चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितला तर सध्या डाऊन ट्रेंडमध्येच आहे, फक्त स्पीड कमी झाली. ही जी स्पीड होती ती थोडी कमी झाली, डाऊन ट्रेंडमध्ये आहे. अजून त्याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर जो सपोर्ट घेत कंपनी खाली जात होती, हा सपोर्ट होता, हा सपोर्ट होता, हा सपोर्ट होता, तर तिथं आता ब्रेकडाऊन झालेला आहे. कंपनी आता ब्रेकडाऊन झाले, किती खाली येईल अजून सांगता येणार नाही. सध्या वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 56 टक्क्याचं डिस्काउंट आहे. चार्ट जर मोठा करून दाखवतो, इथं बघू शकता ब्रेकडाऊन झालेला आहे, परंतु शुक्रवारी जी कॅन्डल लागली होती त्या कॅन्डलच्या खाली आजचं क्लोजिंग नाही किंवा त्या कॅन्डलच्या खाली आज कंपनी गेलेलीच नाही, काल जेवढी गेलेली होती. तर बघायला पाहिजे फेक ब्रेकडाऊन आणि फेक ब्रेकआउट ही अशी जशी असतात तसं कदाचित असेल तर कदाचित कंपनी उद्या इथून वर जाऊ शकते किंवा पुन्हा अजून खाली जाऊ शकते. तर दीर्घकाळ गुंतवणूकदार असाल तर ह्या गुंतवणुकीच्या संधी असतात. जर ह्या कंपनीमध्ये तुमची गुंतवणूक पूर्ण झाली असेल तर होल्ड करा, कंपनी पैसा बनवू शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. या चारही कंपन्याच्या वर तुम्ही अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या, एवढीच अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.